शहादा तालुक्यात स्वस्त धान्य दुकानदारांसाठी आयुष्यमान भारत कार्ड ई केवायसी प्रशिक्षण. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या सूचनेनुसार शहादा तहसील कार्यालयात आज स्वस्त धान्य दुकानदारांसाठी आयुष्यमान भारत कार्ड योजना अंतर्गत ई केवायसी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी तहसीलदार माननीय दीपक गिरासे, तालुका आरोग्य अधिकारी मा वळवी, प्र पुरवठा निरीक्षण अधिकारी श्री रतनसिंग राजपूत, पुरवठा निरीक्षक श्री दिलीप पाडवी तसेच पुरवठा सहाय्यक महसूल अधिकारी श्री लोटन धनगर उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी दुकानदारांना आयुष्यमान भारत योजनेबाबत सविस्तर माहिती दिली, तसेच ई केवायसी प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करून ॲपमध्ये माहिती भरण्याचे प्रत्यक्ष प्रशिक्षणही देण्यात आले. शहादा तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार या प्रशिक्षणात उपस्थित होते. या उपक्रमामुळे नागरिकांना आरोग्य संरक्षणाचा लाभ अधिक सुलभतेने मिळणार असल्याचे मत अधिकाऱ्यांनी व्यक्त केले. SK Public Voice News साठी शहादा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.